डाळिंबावरील पिन होल बोरर प्रादुर्भाव वाढण्याची कारणे: अतिघन लागवड, शिफारसीत अंतरावर लागवड न करणे, भारी काळ्या जमिनीत लागवड, पाण्याचा अयोग्य निचरा, जास्त प्रमाणात सिंचन, जास्त पाऊस झाल्यास सूत्रकृमी आणि मर रोगाचा प्रादुर्भाव वाढतो आणि झाड ताणावर येऊन कमकुवत बनते.
कारणे. लागवड न करणे, जमिनीत लागवड, योग्य सिंचन, बनते.
मर रोगग्रस्त झाडे न काढणे, केवळ फांद्याची छाटणी करणे.
न करणे, छाटणी करणे.
प्रतिबंधात्मक उपाययोजना.
उपाययोजना
शिफारसीनुसार लागवड तंत्राचा अवलंब करावा.
अवलंब करावा.
लागवडीपासूनच रोपांना संतुलित पोषण द्यावे.
पोषण द्यावे.
बाग तणमुक्त ठेवावी.
ठेवावे.
बागेत पावसाचे पाणी साचू नये यासाठी उपाय करावेत.
उपाय करावेत.
पावसानंतर लवकर प्रादुर्भावाची कारणे शोधावीत.
कारणे शोधावीत.
छाटणी केलेल्या भागांची जसे फांद्या, पाने, उखडलेली संपूर्ण झाडे बागेबाहेर नेऊन जाळून योग्य विल्हेवाट लावावी.
जसे पाने पूर्ण लावावी.
बागेमध्ये किंवा बांधावर एरंड, चहा, कॉफी, साग या पिकाची लागवड करू नये.
बांध करू नये.